बरोबर
कारण याला अंतच नाही का जेवढा स्पीडचा बैल टाकल त्या बैलाला तो पुढे आल्यानंतर टोन काढणार म्हणजे काढणार.
काढणार शकता. नाशिक एक्सप्रेस भंगार आणि भंगारच्या आपण मुलाखत घेऊया.
सगळे म्हणजे आम्ही रेटघर फाटीला कंटिन्यू आणि रेटघर फाटीला एकही गुलाल अजून आमचा पडला नाही. भंगारचा भविष्य असा असं वाटतं आम्हाला का असं बैल या म्हणजे या शरीरसृष्टीचा बैल होणे परत शक्यच नाही असं वाटतं आम्हाला.
बरोबर बरोबर.
गावठी मिक्स आहे आणि आज आतापर्यंत जेवढे बैल टाकलेत तेवढे बैल चांगले चांगले आम्ही टाकलेत.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता नाशिक एक्सप्रेस भंगार आणि भंगारच्या आपण मुलाखत घेऊया. सर्वप्रथम नावाविषयी सांगा, कारण एकदम वेगळं नाव आहे आणि मैदानामध्ये पहिल्यांदाच मी भंगार नाव ऐकलंय.
नाव हे आमचं मोठा भाऊ आहे, त्यांनी ठेवलेला आहे. हा बैल आमच्या गावातला आम्ही घेतलेला आहे आणि गावातलं म्हणजे ते आमचं एकदम घरचे संबंध आहेत त्यांच्याशी, असे संबंध आहेत का एकदम क्लोज संबंध आहेत. तसं आमचा आला सचिन दादा, जयदास कोहली, हे सगळं म्हणजे एकदम आमचं खा जीवाभावाचं आहे एकदम. त्याही आम्हाला बैल दिलेला आहे विकत, का विकत म्हणजे आमच्या घरातल्या घरातच बैल दिलेला आहे, भावासारखा आहे आमचा त्यांचा आमचा.
बरोबर. आता तुमची ओळख द्या ना, कारण पहिल्यांदा मुलाखत होते आपल्या चॅनलवर मला वाटतं.
मा माझं नाव उस्मान आणि आमच्या गावाचं नाव पेटगाव आणि आमचा भाऊ आहे आणि बैलाचं नाव आहे आमचे भंगार, गावठी मिक्स आहे.
बरोबर.
आणि आज आतापर्यंत जेवढे बैल टाकलेत तेवढे बैल चांगले चांगले आम्ही टाकलेत आणि चांगला प्रतिसाद दिलेला आमच्या बैलाने आम्हाला आणि कंटिन्यू गुलालामध्ये
म्हणजे खूप बरोबर आहे, म्हणजे मोठमोठे लढती करून गुलाल मिळवून दिलाय.
गुलाल
बरोबर. आता दावणीला कसं काय, आता गावठी मिक्स आहे असं का सांगितलं तुम्ही, तर नाशिकवरून खरेदी झालेली आहे का?
नाशिकवरून.
आता खरेदी झालेली आहे का याची?
हो, खरेदी झालेली आहे
बरोबर. आता किती दिवस झाले पलतो तुमच्याजवळ?
आमची जवळ आता या आठ नऊ महिने झाले, एक वर्ष व्हायला आला,
एक वर्ष झाला आता पलतोय, म्हणजे कुठेतरी आठ नऊ महिने, म्हणजे एक वर्षच झाला.
एक वर्ष आला.
बरोबर. एक वर्षामध्ये म्हणजे आता पावसाळ्यामध्ये पलवला असं.
पावसाळ्यामध्ये आम्ही रेटघर फाटीला कंटिन्यू आणि रेटघर फाटीला एकही गुलाल अजून आमचा पडला नाही.
आणि आजचा गुलाल झाला, या गुलालाविषयी सांगा ना, कोणासोबत पळाला तो?
हा गाडी आम्ही बॅनरवर जमवलेली दावडीवाल्यांशी, एक बैल सांगून चौसा आणि आमच्या गळ्यात आमचा एकदम खास जीवाचा भाऊ बोलला तर त्याला मित्र अनंत रेवणे ओए कॅम्प त्यांचा गोविंदा होता आणि आमची चांगली घरच्या संबंधात आमची शर्यत झाली आणि आम्ही गुलाल चांगला गुलाल घेतला, दोन छकड्याच्या अंतरात गुलाल घेतला.
बरोबर. आणि मला वाटतं गोविंदाचा पण आता त्या परिसरामध्ये खूप मोठा नाव झाला आहे.
खूप म्हणजे आमच्या परिसरामध्ये खूप मोठं नाव आहे त्याचं.
बरोबर. आता भंगारचं भविष्य कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
भंगारचा भविष्य असा असं वाटतं आम्हाला का असं बैल या म्हणजे या शरीरसृष्टीचा बैल होणे परत शक्यच नाही असं वाटतं आम्हाला.
बरोबर आहे.
कारण याला अंतच नाही का जेवढा स्पीडचा बैल टाकल त्या बैलाला तो पुढे आल्यानंतर टोन काढणार म्हणजे काढणार.
काढणार. बरोबर
आणि आम्हाला त्याच्यावर एवढा भरोसा आहे का तो जर बैल घसाघशीला जर अर्धांगी गाडी सोबत गेली तर पुढं कधीच कोणाला बाजी देणार नाही, फक्त समोरच्या बैलांनी साथ द्यावा त्याला.
बरोबर.
आणि आता खरेदीच्या विषयी सांगा ना, कितीची खरेदी झालेली आहे ती?
खरेदी मी दादा बोलू शकत नाही, कारण आमचे घरचे घरी झालेली आहे.
बरोबर आहे.
आमचं म्हणजे खरेदी बोलू शकत नाही, आमचे घरचे संबंध असे आहेत का आम्ही एका ताटात जेवतो, तर आम्ही खरेदीची किंमतचा काही संबंधच नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता आजचा हा मैदान निवडला आहे इथं बॅनरवर पलवण्यासाठी, कारण आज मुंबईला तीन मैदान होती, पण तुम्ही खिडकालीचा मैदान निवडला, काय सांगाल?
खिडकालीचं मैदान असं म्हणजे दादा आमचं जवळचं मैदान आणि इथले इथं आपल्याला अर्धा तास नाही तर खिडकाळी आमची इथून, त्या हिशोबाने आपण हा मैदान निवडला.
बरोबर, निवडला. बरोबर आहे. कसं का वाटलं आयोजन नियोजन तुम्हाला?
एकदम चांगलं नियोजन आहे, पद्धतशीर केलेल्या, दोन्ही बाजूला टोल नाके लावलेले आहेत ना, एकदम चांगला. म्हणजे हे चांगला कशासाठी, गरिबासाठी चांगला आहे का, कारण श्रीमंताच्या पाठी कशी असतात, मोठे गाड्या मालकांचे पन्नास वीस पोरं असतात, धतिंगबाजी करतात, गाड्या बिड्या टाकतात. हे कसा टोल नाका नंबर टू नंबर म्हणजे कसं गरिबाचा पण लहान गाडीवालं मोठे सगळे सारखं. हे ताई या अड्ड्यावाले उसाटण्याच्या अड्ड्यावाले हे एक नंबर त्याही केलेला आहे, गरिबांसाठी एक नंबर केलेला आहे.
बरोबर आहे. आणि लवकरच आता बोनिवली पण दस्तक देत आहे, काय बोलाल?
बोनवली पण चांगला आहे, त्याही पण जर असंच नियोजन केलं ना टोल नाक्याचा तर आम्ही तर बोलतो सर्व बेस्ट, म्हणजे आपल्या इकडे जे जवळचं मैदान आहे ते एकदम बेस्ट चालणार.
बरोबर आहे. आता भंगारची अजून माहिती द्या ना, तिकडे वरती कसं कु- कशामध्ये पळायचं होतं सेकंड काठीमध्ये?
दादा वरती आम्ही घोड्यामध्ये पलवलेला आहे, घोड्यामध्ये शर्ती झालेल्या आहेत तिथं पण, आणि परत साताऱ्याला पण नेलेला, तिथं पण आमची गटामध्ये दोन नंबरला गाडी उतरली. चांगला आहे, म्हणजे त्याने आम्हाला अजूनपर्यंत नाराज नाही केला, असं त्याने दाखवलं नाही का माझे मुलं गाडी पडलेली आहे.
बरोबर. आता पायऱ्यांच्या मग आता तुम्ही सांगितलं आज गोविंदामध्ये पळाले, आता पुढे पण तुम्हाला मागण्या होतील, मग कसं काय नियोजन ठरवाल तुम्ही?
नियोजन म्हणजे आमचं कसं म्हणजे आम्ही सगळे यंग यंग स्टार आहे, यंग म्हणजे, आणि आमचा सगळा वर्ग मित्र आहे.
यंग मुलं. बरोबर.
आम्ही एकमेकाला विचारतो, एक पण जर हो बोलला झाला पायरा. आणि आम्हाला असं नाही का मोठाच बैल पाहिजे, बारीक मिला काही बी मिला, गरीबाचा कोणता पण, आपण पण स्वतः गरीब आहोत, म्हणून आपल्याला कोणतं मिळेल त्याच्यानं पळवतो.
बरोबर आहे. बरोबर. आता किती वाजता गाडी झाली आजची?
आजची गाडी तीन वाजता, तीन वाजून नऊ मिनिटात गाडी झाली,
तीन वाजता. बघा बॅनरवाल्यांना कुठेतरी एक सांगितली होती माहिती की लवकर गाड्या करा आणि ते दाखवता तुम्ही करून.
तीन वाजून नऊ मिनिटात गाडी. आम्ही लवकरच गाडी लगे आल्या आल्या त्या त्याही पण आम्हाला प्रतिसाद मस्त दिला. आमच्या समोरचे गाडीवाले ते पण लगेच आले, लगेच नाव दिला, लगेच त्याही पण बैल काढला, आम्ही पण काढल्या, लगेच शरद झाली, मैत्रीपूर्ण शरद झाली.
बरोबर आहे. अ, समोरची गाडी पण खूप छान पळाली, तिच्याविषयी काय बोलाल?
चाल ती पण गाडी एकदम छान पळाली, आमची पण गाडी एकदम छान पळाली. त्याही पण आम्हाला ते माणसं पण आम्हाला पटली, कारण का त्याही पण आम्ही फोन केला, त्याही आम्हाला फोन केला, लगेच त्याही गाडी काढली, मस्त मैत्रीपूर्ण आमची शर्यत झाली.
बरोबर. आणि येणाऱ्या कालामध्ये कदाचित त्यांच्या पायऱ्यामध्ये पण दिसू.
हो दिसतो शंभर टक्के. आम्ही पण आम्हाला आम्ही कोणालाच नाही असं झालेलं आहे ना, आता होईल पण. आता आमचाच एक मित्र आहे आकुर्लीचा, मन्या ड्रायव्हर बोलून, मनी ड्रायव्हर बोलून, त्याच्या विरुद्ध पळवलो आम्ही उसाटण्याला. आता तीन तारखेला त्याच्या पायऱ्यात पळणार आहे आम्ही.
बरोबर. आता पायऱ्या तर तुम्ही सांगितला, आता भंगार कुठल्या साईडनं, उजवी साईडनंच पळतोय का?
डावी खांदा उजवी साईड, उजवी पाठी डावी खांदा आतमध्ये पळतो
उजवी. बरोबर, आतून पळतोय. आणि मला वाटतं गोविंद पण आतून पळतोय, पण आज गोविंद पब्लिकला.
आत. ते गोविंदा एक आमच्या मैत्रीपोटी पब्लिकला टाकला गेला.
पब्लिकला टाकला.
ते कधीच नाही टाकत, पण आमची एक मैत्रीपोटी त्याही टाकला, म्हणजे आपला एक जीवाभावाचा नाता आहे त्यांच्याशी, त्या हिशोबाने टाकला. आणि त्या बैलाला जेवढा त्याचा मालक जीव लावतो तेवढा आपण पण जीव लावतो.
बरोबर. आणि त्याची एक अजून एक खासियत आहे, मला वाटतं सर्वात पहिले माझ्या चॅनलवर इथं खिडकाळीच्या मैदानामध्ये दिसला होता तो की पाठी पाठी येतोय बघा.
तो मालकाच्या पाठी येतो, आज पण येतो, पण मालक आता थोडा घाबरतो ह्याच्यासाठी का पब्लिक असतं, कोणाच्या बैलाला मारला बिरला ते नको.
बरोबर आहे,
आज पण तिथं गावामध्ये तो बैल मालकाच्या पाठीमागे जातो.
बरोबर आहे. बघा असं गुणी बैल म्हणजे काय वाटतं आता तुम्हाला भंगारचं भविष्य काय वाटतं तुमच्या?
भंगारचा भविष्य असा आहे का तो थोडा आम्हाला दम देतो, पण आता गरम आहे, आम्हाला दम देतो, पण आमचा भावाचा मुलगा आहे, सकाळी एकटाच नाही तर या बेडवली त्या बेडवली इकडे तिकडं तोच हँडल करतो. हा आहे आमच्या भावाचा मुलगा वशीम, हाच हँडल करतो त्याला एकटा.
बरोबर बरोबर. आता दाते किती झालाय तो?
आता चौथा दात आत्ताशी लावलेला आहे.
म्हणजे आता चौसा झालाय, चौसा झालाय म्हणजे भविष्य मोठं आहे त्याचं अजून.
हा चौथा अजून दोन तीन दोन चार वर्ष अजून आहे ना आपला आहे लास्टपर्यंत पलो अगर नाही पलो त्याला ठेवणार दावणीला असंच राहू दे, बघितलं तरी समाधान आहे.
बरोबर. आणि या या त्याच्या आधी कुठली बैल तुमच्या दावणीला?
आमची आजी आधी होती बारीक सारीक बैला झालेली आहेत, पण हा एक बारीक बोलून त्याने आमचं थोडं नाव म्हणजे शरीर क्षेत्रात आम्ही होतो पण आम्हाला कोण ओळखत नव्हता. याचे मुलं आता चालू पण नाही झाली सीझन तर थोडीफार लोक ओळखायला लागले.
आमच्या गावात आता आमच्या गावात ऐंशी टक्के आमचे भंगारची शर्यत बघतात आमचे येतात, पण तेवढी लोक गावातली.
बरोबर
आणि अख्खा आमचाच बैल नाही हो, आमच्या अख्ख्या गावाचा बैल आहे, अख्ख्या वर्गमित्राचा बैल, अख्खा पेठ पेठचा बैल, आम्ही नाव पण टाकतो पेठ एक्सप्रेस, आमच्या अख्ख्या गावाचा बैल आहे तो.
बरोबर बरोबर. आणि जसं आता जसं आता तुम्ही सांगितलं अख्ख्या महाराष्ट्राचाच बैल तो आता होणार आहे थोड्या दिवसामध्ये, जशी त्याची कामगिरी बघितल्यानंतर. आता काही म्हणजे मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये जर तुम्हाला कॉल आले पळायचे तर काय सांगाल तुम्ही मग?
पलू ना आता जसं शंभर टक्के पलू, जसं येतील तसं पुढं पुढं जात जाऊ, बस सर्वांचा आशीर्वाद असला तर आमचा बैल असं नंदी पुढे जाईल.
आम्ही शंभर टक्के पळवणार.
बरोबर. आता पुन्हा एकदा मला जाता आता सांगा गाडी कुठल्या नावाने पळते ते?
गाडी माझ्या स्वतःच्याच नावाने पडते, उस्मान पे उस्मान शेख पेटगाव,
उस्मान शेख पेडगाव या नावाने गाडी पळते.
पेटगाव या माझ्याच नावाने पडतो.
चल बरोबर. चला आता आजचा चांगलासा गुलाल घेतला, असाच गुलाल घेत राहा आणि अशीच मुंबई बिंजोरला तुमच्यासारख्या गाडा मालकांची गरज आहे. चांगली मुलाखत झाली, मला पण आवडली. चला धन्यवाद देतो आणि
दादा तुम्ही चॅनलला तुमच्या दादांचे सबस्क्राईब करा, हे करा, कारण गरिबांचा हे करा, लाईक करा, असं की भारत माता की जय.
जय. चला.